रहस्यमय एक रात्र त्या रात्री अथर्वने इतकी जोरात मिठी मारली की गळ्यातल्या मंगळसूत्रातले मणी निखळले हातातल्या बांगड्या फुटल्यात आणि त्या रात्री सगळंच गोपीत उघडले मी रागिणी एकुलती एक असल्यामुळे जन्मापासूनच वडिलांची फार लाडकी हा ते हवंच तेव्हा ते मिळायचंही खरं तर या जगात चांगली मुलं असतात यावर विश्वासच नव्हता खूप घाबरायची लग्न या गोष्टीला पण अथर्व कसा भेटला आणि आमचं लग्नही कस झाल ते समजलंच नाही त्याच्या घरात गृहप्रवेश करताना तर त्याची तयारी बघून मी कितीतरी वेळ थक्कच झाले कारण पूर्ण घरात गुलाबाच्या पाकळ्या अक्षरक्ष अंथरल्या होत्या पूर्ण घराला फुलांच्या माळांनी सजवलं होत घर फुलांचंच आहे पाय टाकणार इतक्यात अथर्वने मला जोरात मागे खेचलं आणि उचलून घेतलं सर्व घरातल्या लोकांसमोर मी उतरावं म्हणत असतानाही तो वेगळ्याच काळजीत दिसत होता तो कानातच बोलला एखादा काटा त्या पाकळ्यात असेल तर तुला तो रुतेल म्हणून मी तुला खाली नाही ठेवणार मला त्याच प्रेम पाहून खूप आनंद झाला मग आम्ही आमच्या खोलीमध्ये गेलो तिथे पूर्ण पलंगाला मोत्याच्या माळांनी सजवलं होत खोली खूप छान दिसत होती मग मी उत्सुकतेपोटी लगेच त्या मोत्याच्या लडींना हात लावायला गेली तेव्हाही अथर्व धावतच आला मी दचकली त्याने त्या माळा बाजूला करत बेडवर बसवलं मला खूप गप्पा मारल्यात आम्ही रात्रभर एकमेकांना समजून घेतल कारण आम्हाला वेळच मिळाला नव्हता लग्नाआधी एकमेकांना समजून घ्यायला अरेंज होत ना आमच पण साहजिक चितक्या लवकर खोल हृदयात जाणं शक्य नव्हतं नात्याला वेळ देणं गरजेचं होतं अथर्व एक यशस्वी उद्योजक होता त्यामुळे तो मला जास्त वेळ देईल अशी मी अपेक्षाच ठेवली नव्हती पण लग्न होऊन आता दोन महिने उलटून गेलेले तरी तो मला नव्या पाहुणीसारखंच वागवत होता म्हणजे जास्त काम लावत नव्हता काळजी घेत होता इतकी वेड्यासारखी की एक दिवस पाहुणे आले घरी त्यांना चहा करायचा होता पण तोही त्यानेच केला मग मी म्हटलं तू केलासंच आहेस तर मी देते नेऊन तर तो ऐकेना तरीही मी हट्टाने कप बाशी उचलली आणि अथर्वकडे बघण्याच्या नादात ती पडली तशा घरात काचा झाल्यात मी उचलायला गेली अन थोडंसं अगदी झोंबतही नव्हतं इतकं लागल तर अथर्व अगदी रडकून दिला आला त्याने त्या ते रागात सगळ्या काच्या मुद्दाम हाताला लावून घेतल्या पूर्ण हात रक्तबंबाळ झालेत तेव्हा कुठं त्याला ते शांती मिळाली मला बसून बसून कंटाळा यायला लागला म्हणून एकदा अथर्व झोपलेला असताना मी कपडे धुतली आणि खिडकीत वाकून सुकवायला टाकायला गेली इतक्यात अथर्वला जाग आली पूर्ण विराम त्याने मागून येऊन इतक्या जोरात मला घरात खेचल की मी घरात पडली आणि तो जवळ जवळ अर्धा खिडकीच्या बाहेर गेला इतक्यात मी त्याचा हात पकडला आणि त्याला आत खेचल आणि मला तेव्हापासून त्याची खूप भीती आणि काळजी वाटायला लागली की हा असा का करतो पूर्ण विराम वेड्यासारखा का वागतो माझी काळजी करतो हे मान्य आहे पण स्वतःला संकटात टाकून हा असा का करतो समजतच नव्हतं न राहून विचारलं तर फक्त एवढंच म्हणायचा तुला गमावले तर हे माझ्या आयुष्यातल दुसरं आणि सगळ्यात मोठं अपयश असेल पण मी कधीच त्याला तपशिलात विचारण्याचा प्रयत्न नाही केला मला आता घरात बसून खूप कटाला आला होता अथर्वला बऱ्याचदा बोलूनही दाखवले पण त्याची ही चट असायची की त्याच्यासोबत जायच आणि घरी यायच मग तो म्हणाला तू माझा बिझनेस बघशील का माझ्याबरोबर ऑफिसला येशील का पूर्ण विराम मी लगेच तयार झाली अगदी दुसऱ्याच दिवशी त्याने मला ऑफिसला नेलं पण तेही लपवून ऑफिसमध्ये कोणाची नजर नाही पडणार अशा पद्धतीने माझा वेळ तर त्या दिवशी छान गेला संपूर्ण ऑफिस दाखवले अथर्वने आणि ओळख करून दिली सर्व स्टाफशी फक्त महिला स्टाफ बरोबरच मी म्हणत असतानाही पुरुषांपासून त्याने मला लांब ठेवल दोन मिनिट वाटलं ह्याचा माझ्यावर विश्वास नाही का पण तेव्हाही मी विषय सोडून दिला लग्नाला सहा महिने उलटून गेले होते तो तसाच होता पण आता तो एकटा बोलायचा रडायचा पूर्ण विराम मी बऱ्याचदा ठरवल विचाराव की काय प्रॉब्लेम आहे पण नाही झाली हिंमत एक दिवस तो ऑफिसला गेला होता आणि मोबाईल घरीच विसरून गेला म्हणून मी द्यायला ऑफिसला गेली पूर्ण विराम जवळ गेली तर सेम तसाच तो बोलत होता इकटा म्हणून मला वाटलं ह्याचं नक्कीच काहीतरी चुकीचं चाललंय पूर्ण विराम मोबाईल माझ्याकडे असताना हा असा एकटा कोणाशी बोलतोय पण विचारणार कसं मी थेट केबिनमध्ये गेली तर तिथे कोणीच नव्हतं अस हे वारंवार घडत होत नको वाटायला लागलेलं सगळंच वैता आलेला त्याच्या ह्या वागण्याचा स्वतःला त्रास करून घेण्याचा तेही कारण नसताना पण त्याची मी साथ सोडली नव्हती एक दिवशी जेवण झालं रात्री दोघंच बसलो होतो बेडवर टीव्ही बघत एक फिल्म लागली होती ज्यामध्ये एका मुलीवर काही मुलगे रेप करत होते अथर्वने टीव्ही जाऊन बंद केला समजलंच नाही काय झाल त्याला पण मी एक प्रश्न विचारला त्याला जर असा रेप माझ्यावर झाला तर इतकीच काळजी घेशील का स्वीकार करशील ना माझा अथर्वने कसलाही विचार न करता मला दोन कानाखाली मारल्यात दोघेही स्तब्ध झालो मला आश्चर्य वाटले पायला काही जखम होईल म्हणून जमिनीवर पाय पण ठेवून देणाऱ्या अथर्वने आज माझ्यावर हात कसा काय उचलला तेवढ्यात अथर्व ढसाढसा रडायला लागला आणि इतक्या जोरात लागला की माझ्या गळ्यातल्या मंगळसूत्रातले मणी निखळले हातातल्या बांगड्या फुटल्यात त्या दिवशी माझा पण संयम तुटला मी त्याला विचारेल खरं खरं सांग तू असा का वगतोस काही प्रॉब्लेम आहे का तुझ्या आयुष्यात दुसरं कोणी आहे का हो म्हणाला तो आता नाही पण होती ती आणि ती दिसते अजूनही मला बोलते गती माझ्याशी इथे घरात येऊन ऑफिसमध्ये येऊन काहीच समजत नव्हतं त्याला म्हटले स्पष्ट बोल पूर्ण विराम त्याने जे सांगितले ते थक करणार होत अक्षरक्ष मी मिनटभर स्तब्ध झाले तो सांगत होता बरोबर दोन वर्षपूर्वी रात्री नऊ वाजता स्वराचा फोन आला स्वरा माझी लहान बहीण होती सांगत होतो नको जाऊ सेक्टी क्लासला पण गेली येताना एकही रिक्षा बस मिळाली नाही मला कॉल केला तिने दादा मला न्यायला हे बोलत होती पण माझी मीटिंग होती म्हणून तिला थोर थांबायला सांगितले मी वीस मिनिटात तिथे पोहोचलो तोपर्यंत सगळं संपल होत ती वेदनेने विव्रत पडली होती एक कपाळ अंगावर नव्हता तिच्यावर रेप झालेला तरी दादा वाचव वाचव करत होती तिला हॉस्पिटलमध्ये नेलं पण काहीच फायदा झाला नाही माझी एवढीशी स्वरा मला सोडून गेली ग रागिणी ती अजूनही दिसते मला अजूनही बोलते दादा काहीतरी तरी कर पण माझ्यासारख्या अजून मुली आहेत जगात त्यांना वाचव म्हणून रागिणी घाबरतो मी तुला गमवायला तुला काही झालं तर मी मला माफ करू नाही शकणार हे माझं दुसरं अपयश असेल त्या क्षणी त्याची कहाणी ऐकून मी थक्कच झाली की बोलावे सुचेनाच मला कसं बस सावरलं मी स्वतःला आणि हजारो प्रश्न मनात यायला लागले दोन मिनिट मी स्वतःच स्वतःला कोचलं की का मी अथर्वला वाईट आणि चुकीचा समजत आली त्याच्यावर जे घडले आहे ते फार वेदनादायी आहे पुढच्या क्षणी मी ठरवले ह्या दुखातून मीच अथर्वला बाहेर काढणार मीच त्याचं आयुष्य सुधारणार मीच स्वराला न्याय देणार आज मी अथर्वची रागिणी नाही तर अर्धांगिणी पूर्ण अर्थाने झाली होती त्याला मी तो जसा कसा असेल तसा स्वीकारायच ठरवलं होतं लग्नला आमच्या दोन वर्ष पूर्ण झालीत मी बलात्कार पीडितांसाठी एक गो स्थापन केली मुली स्वरासारख्या ज्यांच्यावर अन्याय झाला होता एका मुलाने नाही तर एका तो केला होता गो चालावताना मलाही कमी दगड नाही लागले खूप हस्ता खाल्या अथर्व आणि मी लोक बोलायचे अशा बलात्कार झालेल्या मुलींवर राहतात खूप बेकार लोक आहेत पण अथर्व खूप खुश असायचा आता तो अक्षरक्ष ऑफिस सोडून मला विसरून त्या मुलींमध्ये रमायचा प्रत्येक मुलीत तो स्वराला शोधायचा आम्ही त्या मुलींना जगण्यात सामर्थ्य द्यायचो त्यांच्या सोबत रस्त्याने जाताना लोकांनी मारलेले दगड झेलायचो पूर्ण विराम त्यांना शिकवायचो जगवायचो आणि ह्या मुलींमध्ये आम्ही कसे रमलो आणि आमच्या लग्नाला आठ वर्ष कधी पूर्ण झालीच समजलंही नाही आता स्वरा मलाही दिसायची वहिनी वहिनी करून जीव ओतायची एक मुलगी म्हणून नाही पण एक वहिनी बनून मी तिला न्याय दिला होता अथर्व इतका व्यस्त झालेला आणि इतका खुश होता की मी आता त्याला लांबून न्याहाळायची कितीतरी वेळ आणि त्याच लक्षच नसायचं मी जायची त्याला भरवायची कारण त्याला जेवायचंही भान नसायचं स्वराने आमचा संसार उभा केला होता तिने जगाचा निरोप घेऊनही जगायला शिकवलं होतं आम्हाला आणि मलाही कळून चुकलं होतं की सगळेच मुलं वाईट नसतात लपून लपून बोलले म्हणून लफट असाल पाहिजे अस नसत अथर्वसारख्या मुलांची बहिणाई आणि बायको हेच आयुष्य असतं ते स्त्रीला माणूस म्हणून जगवतात जगण्याची संधी देतात प्रतीक्षा मोरे